दरवर्षीप्रमाणे खास यंदाही कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनल प्रस्तुत भव्य दिव्य गणेश सजावट स्पर्धा आणि युट्यूब व्हिव्हर स्पर्धा या स्पर्धेचे प्रायोजक मान्य श्री विशाल परब भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहेत आणि आपल्या समोर प्रस्तुत करीत आहेत भक्त पुंडलिक ही पौराणिक कथा आहे भक्त आणि भगवंताची भक्तीच्या शक्तीची मातृपितृ भवच्या महात्म्याची भक्त पुंडलिक आणि विठोबाची भक्त पुंडलिक आपल्या माता पित्याच्या सेवेत रथ आहोत त्याचे माता पिता त्याच्या मांडीवर डोकं घेऊन प्रघाड होते तेव्हा अचानक एक अवतीभोवती फिरू लागला दुर्लक्ष केलं परंतु तो तिथून जाईच ना अचानक तो कुंडलिकाच्या मांडीत शिरला त्याची मांडी पोखरू लागला कुंडलिकाला असह्य वेदना होऊ लागल्या मांडीवर जखम झाली रक्त वाहू लागलं पण तरीही पुंडलिकाची मातृपुत्र सेवा अविरत चालूच होती आई वडिलांच्या प्रती त्याचं समर्पण पाहून भुंग्याच्या रूपात असलेले श्रीकृष्ण फारावून गेले पुंडलिकावर अत्यंत प्रसन्न होऊन ते आपल्या मूळ रूपात प्रकट झाले पुंडलिका हा स्वर कानावर पडताच तो सावधला कोण आहे समस्त ब्रह्मांडे ज्याच्या दर्शनासाठी आतुर असत तो मी श्रीकृष्ण पुंडलिका तुझ्या मातृपितृप्रेमामुळे आणि तू केलेल्या त्यांच्या सेवेमुळे तुझ्यावर प्रसन्न हो तुला दर्शन देण्यासाठी मी इथे आलो आहे ये ये पुंडलिका मला अलिंगन दे साक्षात श्रीकृष्ण आपल्या दाराशी आलेले पाहून तो कहीवरला परंतु आई वडिलांच्या सेवेमध्ये व्यत्यय येऊ नये म्हणून तो नम्रपणे मिळाला देवा आपण माझ्या दारी आलात हे माझं परमभाग्य पण मी माझी मातृसेवा झाल्याशिवाय येथून उठू शकत नाही पण पळभर थांबा ह्या गरिबाच्या घरात आपल्याला देण्यासाठी योग्य असं आसन नाही देवा हे पंढरपूर तीर्थक्षेत्र चंद्रभागेने पावन केलं आहे येथे जलशुद्धी मिळते त्या तीरावर हे स्थान पावन क्षेत्र म्हणून ओळखलं जावं देवा ह्या भक्ताचं आपल्या चरणी एक मागणं आहे वी म्हणजे ज्ञान ठोबा म्हणजे आकार हेच रूप मला दिसलं तसंच ज्ञानरूपी विठोबाचा अवतार तू घे युगान युगे तुझ्या भक्तांना हेच रूप दिसून दे तुझं सावळं रूप सगळ्यांना दिसून देवा सगळ्यांना दिसू दे असं म्हणत पुंडलिकानं जवळची वेट श्रीकृष्णांच्या दिशेनं फेकले आणि तो नव्रपणे म्हणाला या विट्याचं आसन करून आपण याच्यावर उभं राहावं तथास ाच्या या प्रार्थने श्रीकृष्ण झाले जन्मीचा राजा या तुला दर्शन देण्याचं मी वचन दिलं होत स्वामींच्या नंतर माता पित्याची सेवा करणारा तू थोर तपस्वी होणार आहेस तू कोणत्याही साधनेपेक्षा ही सेवा अधिक थोर आणि पवित्र आहे जे माता पित्यांचा आदर करतात त्यांची सेवा करतात त्यांच्यावर माझा वरद आहे तुला जो वर मागायचा असेल तो माग पुंडलिका जे माता पित्याला ईश्वर मानून त्यांची सेवा करते है। ती सेवा माझ्या चरणी रुजू होईल ते कळे काळावर मात करतील जे माझं दर्शन घेतील त्यांच्या भक्तिज्ञानात वाढ होईल तुझ्या इच्छेप्रमाणे मी आज विठ्ठलरूपी जन्म घेतला पण माझं दर्शन घेण्याआधी भक्त तुझं दर्शन घेतील माझं नाव घेण्याआधी भक्त तुझं नाव घेतील कारण विठ्ठलाला जन्म देणारा तू माझा भक्तरूपी पिताच आहेस आता जसा विटेवर उभा आहे त्याच स्थितीत पाषाण रूपात याच पंढरीत पुढील अठ्ठावीस युगे माझ्या सर्व भक्तांना मी अखंड दर्शन देत उभा राहीन गावर दे